अरे गेला. अरे विठ्ठल भाऊ, काय हे काय हे चालू आहे ना? हाय, पाठव पाठव. शेठ काय बोलणार का? अमित शेठ, मोठं शक्ती प्रदर्शन आज केलं जाते, काय सांगाल?
हे शक्ती प्रदर्शन नाही, लोकांचं प्रेम आहे अतुलदादावरती आणि अजितदादावरती. अजितदादांचे विचार ऐकण्यासाठी तालुक्यातल्या सर्व कानाकोपऱ्यातून लोक ओतूरच्या मार्केट कमिटीच्या सभेसाठी उपस्थित होत आहेत. तुम्ही बघत असाल की उत्स्फूर्त गर्दी अतुलदादाच्या पाठीमागे एकदम जोराने आणि जोमाने त्यांना विजय करण्यासाठी आज इथं उपस्थित झालेले आहे.
हॅलो, माता भगिनींना विनंती करतो की मागे खुर्च्या लागत आहेत, त्या खुर्च्यांवर आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
व्हिडिओची चर्चा आहे, काय वाटतं, काय गौप्यस्फोट किंवा लावरे तो व्हिडिओ होणार आहे?
मागे बऱ्याचशा खुर्च्या आहेत, त्या खुर्च्यांवर आपण स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व माता भगिनींना विनंती करतो.
आता लावरे तो व्हिडिओ थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला सस्पेन्स कळणार आहे, त्यामुळे तुम्ही थोडे मिनिटं वाट बघा.
असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये आई जिजाऊंच्या सर्व लेकी आपल्या लाडक्या भावाला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित झाल्या.
ज्यावेळेस अजितदादा इथे येतील त्यावेळेस तुम्हाला कळेल काय गोष्ट आहे.
सर्व आई जिजाऊंच्या लेकींचं मी junnar तालुक्याचे पाणीदार आमदार आणि आमदार अतुलदादा बेनके यांच्या वतीने स्वागत व्यक्त करतो. उपस्थित आहेत, आपलं मनपूर्वक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस ओतूरचे नेते सन्माननीय जयप्रकाश डुमरे, आपलं देखील मनपूर्वक स्वागत आहे. कुमकर सन्माननीय संजय शेठ कुमकर, कालेगावचे सरपंच, आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सन्माननीय पोपटशेठ राक्षे, आपल्याला विनंती करतो की आपण मंचावर यायचंय. सन्माननीय पोपटशेठ राक्षे, आपल्याला विनंती करतो की आपण मंचावर यावं. आरपीआयचे उपाध्यक्ष सन्माननीय पोपटशेठ राक्षे, आपल्याला विनंती करतो की आपण मंचावर यायचंय. महाराष्ट्र राज्य युवक प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुरजित चव्हाण साहेब यांचे इथे शुभ आगमन. हात वरती करायचे. जय हो. हात वरती झालेले नाही. सर्व माता भगिनी, पुरुष मंडळी, सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि आई जिजाऊंच्या लेकींनो, तुम्हाला आवाहन करतो, सर्वांनी म्हणायचं आहे जय हो. आपल्याला बटन कुठलं दाबायचंय? आपल्या junnar तालुक्याचे आमदार अतुल दादा, junnar तालुक्याचे आमदार अतुल दादांचं काम, घड्याळाचं चिन्ह, शिवजन्मभूमीतील सर्व मावळे, आई जिजाऊंच्या लेकी आणि आपले आमदार अतुल दादा पुन्हा एकदा निवडून येणार. धन्यवाद.
चांगली आहे ना, चांगली आहे.
सन्माननीय भावेशभाऊ डोंगरे आपल्या सहकाऱ्यांना विनंती करायची आहे की मागच्या बाजूला जो पडदा आहे त्या पडद्याच्या बॅक साईडला आपण खुर्च्या मांडलेल्या आहेत, तिथे माता भगिनींची बसण्याची व्यवस्था करायची आहे. प्रदेश युवक अध्यक्ष सन्माननीय सुरजित चव्हाण साहेब यांचे इथे शुभांचं आगमन, आपलं मनपूर्वक स्वागत. थोड्याच वेळामध्ये जुन्नर तालुक्याचे पाणीदार आमदार आमदार अतुलदादा बेनके यांचा आजच्या प्रचारासाठी आणि या निर्धार विजय सभेसाठी इथे उपस्थित आहे होणार आहेत थोड्याच वेळामध्ये.